मंडळी, पावसाळा जवळ आला ना की एक गोष्ट घरात खूप महत्त्वाची ठरते, पाणी गरम करणारी किटली. हीच पाणी गरम करण्याची जी किटली आहे ती स्वच्छ कशी करायची, शिवाय या किटलीमध्ये फक्त पाणीच गरम करता येतं का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. येऊयात मुद्द्यावर. सर्वात आधी आपण हे जाणून घेणार आहोत की पाणी गरम करणाऱ्या इलेक्ट्रिक किटलीचा वापर काय काय बनवण्यासाठी केला जाऊ शकतो. आता बहुतांश घरात इलेक्ट्रिक किटलीचा वापर केला जातो. सकाळची ग्रीन टी, कॉफी तसंच इतर डिटॉक्स ड्रिंक्ससाठी गरम पाण्याची गरज पडते. इलेक्ट्रिक किटलीचं वैशिष्ट्य म्हणजे हे उपकरण पाणी गरम क-, असताना आपोआप बंद होऊन जातं. किटली मॅन्युअली बंद करण्याच्या कामापासून तुम्हाला वाचण्याबरोबरच विजेचंही तुम्ही बऱ्याचदा बचत इथे करू शकता. अशा या इलेक्ट्रिक किटलीद्वारे तुम्ही अनेक गोष्टी सहज करू शकता. कोणत्या गोष्टी? दूध गरम करू शकता, सूप बनवू शकता, मॅगी, पास्ता बनवू शकता, अंडी उकडवू शकता. आता हे सगळं तुमच्या किटलीमध्ये तुम्ही बनवू शकता की नाही हे तर तुम्ही जेव्हा किटली विकत घेता ना तेव्हाच त्याच्या पॅकेजिंगचं जे बॉक्स असतं ना त्यावर तुम्ही तपासून घेऊ शकता. आता जाणून घेऊयात जर तुमच्याकडे किटली असेल तर ती स्वच्छ कशी करायची. आता बऱ्याचदा कसं होतं, उन्हाळ्यामध्ये आपण किटली बाजूला ठेवतो, त्यामुळे मग ती स्वच्छ करायची आता पावसाळ्यात तुम्हाला गरज पडणार आहे. चला पाहूयात कशी तुम्ही ती स्वच्छ करू शकता. पाणी गरम करणाऱ्या kettle मध्ये दररोज पाणी गरम केल्याने या भांड्याच्या तळाशी ना पांढऱ्या रंगाची घाण साचू लागते. ही घाण सहजासहजी साफ होत नाही. अशातच आपण आता काय करायचं तर ही पांढरी घाण साफ करण्यासाठी काही टिप्स आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, ते तुम्ही ने-, व्यवस्थित केल्या तर मग तुमची किटली स्वच्छ होऊ शकते. सगळ्यात पहिली टिप, किटली अर्ध्याहून अधिक पाण्याने तुम्ही भरा, मग त्यात एक चमचा लिंबाचा रस किंवा तर सायट्रिक ॲसिड घाला. पंधरा मिनिटं पाणी उकळवण्यासाठी सोडा. नंतर स्क्रब आणि डिशवॉशरने स्क्रब करून साचलेली जी घाण आहे ती धुवून टाका आणि मग साध्या पाण्याने वॉश करा. दुसरं, kettle चं जे भांडं आहे ते अर्ध पाण्याने भरा आणि त्यात दोन ते तीन चमचे बेकिंग सोडा घाला. वीस मिनिटं ते पाणी उकळवा. थंड पाणी थंड झाल्यावर डिश वॉश किंवा तर स्क्रबच्या मदतीने स्वच्छ करा. तिसरं, जर तुमच्या kettle मध्ये खूप पांढरी घाण असेल तर तुम्ही ज्या मिश्रणात किटली साफ करत आहात ते मिश्रण उकळवून रात्रभर तसंच थंड ठेवा. असं केल्याने kettle मध्ये असलेली जी घाण आहे ती रात्रभर तशीच ठेवल्याने नेक्स्ट डे स्वच्छ होऊ शकते. महत्त्वाचं म्हणजे इलेक्ट्रिक किटलीच्या वायरवर आणि त्या भांड्याच्या मशीनच्या भागावर पाणी पडू देऊ नका, कारण यावर पाणी पडलं तर शॉक लागायची भीती असते. त्यामुळे थोडं नीट तुम्ही धुवून घ्या आणि मग ते आधी नीट पुसून कोरडं करा आणि मगच वापरा. अशा पद्धतीने घरात असलेली किटली जर पाणी उकळवण्यासाठी वापरणार असाल यंदा पावसाळ्यात तर अशा पद्धतीने तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अजूनही विषय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता ज्याबद्दल तुम्हाला टिप्स जाणून घ्यायला आवडतील. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.